नमस्कार मित्रांनो, शारदीय नवरात्रीचा सण आजपासून सुरू होत आहे. हा देवी दुर्गा मातेच्या सन्मानार्थ साजरा केला जाणारा वार्षिक सण. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्र उत्सव.
श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री दैवे नमः. भगवतीचे महात्म्य व मधुकैटभ वध. ओम. या प्रथम चरित्राचा ब्रह्मदेव हा ऋषी आहे. महाकाली ही देवता आहे. गायत्री हा छंद आहे. नंदा ही शक्ती आहे. रक्तदंतिका हे बीज आहे. अग्नी हे तत्व आहे आणि ऋग्वेद हे स्वरूप आहे. श्री महाकालीची कृपा व्हावी म्हणून तिच्या प्रित्यर्थ प्रथम चरित्राचा जप किंवा पाठ करताना याचा विनियोग करावा. हातामध्ये खडग, चक्र, गदा, चाप, बाण, परिघ, शूल, भुशुंडी, मस्तक आणि शंख ही आयुधे धारण करणारी, तीन नेत्र असलेली, सर्वांगावर दिव्य अलंकार धारण करणारी, नीलमण्यासारखी अंगकांती असणारी, दहा मुखे व दहा पाय असलेली आणि भगवान विष्णू निद्रेत असताना मधु आणि कैटभ या दैत्यांना मारण्यासाठी ब्रह्मदेवाने जिची स्तुती केली होती त्या महाकाली देवीची मी ध्यानरूपाने सेवा करतो. चंडिका देवीला नमस्कार असो. मार्कंडेय म्हणाले, सूर्यपुत्र सावर्णी, ज्याला आठवे मनु म्हटले जाते, त्याच्या उत्पत्तीची कथा मी विस्ताराने सांगतो. सूर्याचा तो महाभाग्यवान पुत्र भगवती महामायेच्या कृपेने मन्वंतराचा स्वामी कसा झाला तो प्रसंग निवेदन करतो, ऐक. प्राचीन काळची गोष्ट आहे. स्वारोचिष मन्वंतरात चैत्रवंशात जन्मास आलेला सुरथ नामक राजा साऱ्या पृथ्वीतलावर राज्य करीत होता. तो स्वतःच्या पुत्राप्रमाणे आपल्या प्रजेचे पालन करीत असताना कोला विध्वंसी नावाचे क्षत्रिय राजे त्याचे शत्रू झाले. राजा सुरथाचे सैन्य अतिशय प्रबळ होते. राजाचे त्यांच्याशी युद्ध झाले, पण कोला विध्वंसी राजांचे सैन्यबळ कमी असूनही त्यांच्याकडून सुरथाचा पराभव झाला.
तेव्हा तो युद्धभूमीवरून आपल्या नगरात परत आला आणि केवळ स्वतःच्या प्रांताचा राजा होऊन राहिला. पण तेथेही प्रबळ शत्रूंनी त्याच्यावर आक्रमण केले. मग त्या दुर्बळ झालेल्या राजाच्या राजधानीतही त्याच्या दुष्ट दुरात्मा बलवान अमात्यांनी त्याच्या सैन्याचे आणि खजिन्याचे अपहरण करून ते आपल्या ताब्यात घेतले. तेव्हा प्रभुत्व नष्ट झालेला तो राजा शिकारीचे निमित्त करून घोड्यावर बसून एकटाच घोर अरण्यात गेला. त्याने मेधा नामक श्रेष्ठ मुनींचा आश्रम पाहिला. शिष्यांमुळे तो आश्रम शोभून दिसत होता. तेथे हिंस्र श्वापदेही शांतपणे राहत होती. ते सर्व पाहून राजाला मोठे समाधान वाटले. तो आश्रमात प्रवेशला. मुनींनी त्याचा यथोचित आदर सत्कार केला. त्याचे क्षेमकुशल विचारले. मग राजाने काही काळ तेथेच वास्तव्य केले. एके दिवशी ममतेने चित्त व्याकुळ झालेला तो राजा स्वतःशीच विचार करू लागला. पूर्वी माझ्या पूर्वजांनी ज्या नगराचे पालन केले होते त्या नगरात आत्ता मी नाही. माझ्या दुराचारी सेवकांकडून त्याचे रक्षण पालन नीट होत असेल की नाही? सदा मदोन्मत्त असणारा माझा मुख्य शूर हत्ती शत्रूच्या अधीन होऊन न जाणे काय भोग भोगत असेल. जे लोक माझी कृपा, धन व भोजन मिळाल्यामुळे नेहमी माझ्या मागे मागे असत ते आता खरोखरच दुसऱ्या राजांच्या मागे लागले असतील. त्या अपव्ययी उधळ्या लोकांकडून पैशांचा वाटेल तसा खर्च होत असेल. म्हणजेच मी अत्यंत परिश्रमपूर्वक जमा केलेला खजिना आत्तापर्यंत रिता झालेला असेल. अशा अनेक प्रकारच्या गोष्टींवर सातत्याने चिंता करीत सुरथराजा त्या विप्र आश्रमात राहून कालक्रमणा करू लागला. एके दिवशी त्याने आश्रमापाशी एका वैश्याला पाहिले. राजाने त्याला विचारले, मित्रा, तू कोण आहेस? येथे कशासाठी आला आहेस? तू असा शोकमग्न व उद्विग्नचित्त का बरे दिसत आहेस? सुरथाचे ते प्रेमळ बोलणे ऐकून वैश्याने त्याला नमस्कार केला व म्हणाला, हे राजा, मी समाधी नावाचा वैश्य असून श्रीमंतांच्या कुळात जन्मलो आहे. माझ्या दुष्ट पुत्रांनी आणि पत्नीने माझे सर्व धन बळकावून मला घराबाहेर काढले आहे. म्हणूनच या समयी माझ्याकडे धन, दारा, पुत्र यापैकी काहीही नाही.
आप्तबंधूंनी टाकलेला असा मी दुःखी कष्टी होऊन या वनात आलेलो आहे. माझे पुत्र खुशाल आहेत किंवा नाहीत तेही मला येथे कळत नाही. माझे पत्नी व नातेवाईक यांचीही खुशाली कळत नाही. यावेळी ते सर्व आपापल्या घरी सुखात आनंदात आहेत किंवा नाहीत काहीच समजत नाही. माझे पुत्र कसे आहेत, ते सदाचाराने वागत आहेत का दुराचारी झाले आहेत ते सुद्धा कळत नाही. वैश्याचे ते बोलणे ऐकून राजाला मोठे नवल वाटले. तो म्हणाला, हे वैश्या, तुझ्या लोभी दारापुत्रादिकांनी तुझे धन हिरावून घेऊन तुला घराबाहेर काढले, तरी तुझ्या मनात त्यांच्याविषयी एवढी आसक्ती आपुलकी कशासाठी? त्यावर तो वैश्य म्हणाला, हे महामते, आपण माझ्याविषयी जे काही बोलत आहात ते सर्व बरोबर आहे. ज्या माझ्या पुत्रांनी धनलोभाने अंध होऊन पित्यावरील प्रेम सोडून देऊन मला घालवून दिले, पत्नीने पतीचे प्रेम अव्हेरले, आप्त बांधवांनी स्नेहाला तिलांजली दिली, त्यांच्या बाबतीत माझे मन एवढे प्रेमासक्त कसे ते कळत असूनही मला त्याचे कारण कळत नाही. मी त्यांच्यासाठी उद्विग्न होऊन निश्वास टाकतो आहे. माझे हृदय दुःखाने भरून आले आहे. त्या प्रेमरहित लोकांबद्दल माझे मन निष्ठुर होतच नाही. त्याला मी काय करू? मार्कंडेय म्हणाले, हे ब्राह्मणा, त्यानंतर नृपश्रेष्ठ सुरत व समाधी वैश्य मेधा मुनींपाशी गेले. त्यांना वंदन करून त्यांच्या सम्मुख बसले आणि त्यांच्याशी वार्तालाप करू लागले. राजा म्हणाला, भगवान, मी आपणास काही विचारू इच्छितो, कृपा करून त्याचे उत्तर द्यावे. माझे चित्त माझ्या स्वाधीन नाही, याचे मला अतिशय दुःख वाटत आहे. कारण जे राज्य माझ्या हातून गेलेले आहे त्या राज्याशी निगडीत असलेल्या सर्व गोष्टींविषयी माझ्या मनात आजही ममत्व कायम आहे. हे मुनिश्रेष्ठा, हे जाणत असूनही मी एखाद्या अज्ञानी माणसाप्रमाणे दुःख करीत आहे. हे काय आहे? आता हा वैश्य पहा, याला स्त्री पुत्रादिकांनी व नोकरांनी टाकला आहे. आप्तस्वकीयांनीही याचा त्याग केला आहे. तरीही याच्या मनात त्यांच्याविषयी प्रेम ममत्व आहे. अशा प्रकारे हा व मी दोघेही अत्यंत दुःखी आहोत. ज्यामध्ये प्रत्यक्ष दोष दिसत आहेत तरीही त्या विषयांबद्दल आमच्या मनात ममत्वाने आकर्षण निर्माण होत आहे. हे महाभागा, आम्ही ज्ञानी आहोत, समजूतदार आहोत, पण तरीही मोहवश झालो आहोत. हे काय आहे?
एखाद्या विवेकशून्य मनुष्याप्रमाणे माझा व याचा हा मूर्खपणाच आहे. तेव्हा ऋषी म्हणाले, हे महाभागा, सर्व जीवांना इंद्रियांकडून विषयांचे ज्ञान होतच असते. त्या प्रत्येकाचे विषय व त्यांच्या जातीही वेगवेगळ्या असतात. काही प्राणी दिवसा अंध असतात, तर काही प्राणी रात्री पाहू शकत नाहीत. काही जीव असे आहेत की ते दिवसा व रात्री सारखेच.